भोजना मागती तुप पावशेर, पडिला विसर स्वप्ना. स्वप्न असल्यामुळं सर्व गोष्टी ध्यानात राहत नाही. तुकोबाराय म्हणले, उलट गुरु म्हणले होते काय, पावशेर तूप देतो काय, पावशेरच का मागितलं? गरजेचं आहे तेवढंच, तेवढं गरजेचं आहे. पावशेरचीच गरज आहे. किती पाव मिळून एक किलो, चार पाव मिळून एक किलो. अंतःकरण वृत्ती एक जरी असली तरी कार्यानुरूप नावाभिधान होतात. किती प्रकारचे? चतुष्टयाकार, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. सज्जनाच्या चित्ताला लोण्या तुपाची उपमा दिली. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. गरज कशाची? चित्त मिले तो सब मिले. परमार्थामध्ये चित्त मिळालं, सर्वच मिळालं. झाले एक चित्त तरी बहुत, एवढ्यासाठी नका करू देवा कारणी भाव तस्मा, द्यावे न लगे फारसे वित्त, झाले एक चित्त तरी बहुत. म्हणून गुरुनी मला काय मागितलं होतं? फक्त एक चित्त ती म्हणले होते. काय म्हणले होते ते? हो, थोडी आहे थोडी आहे, चित्त साह्य झालिया. बरोबर आहे. चित्त मिळालं, परमार्थात सर्वच मिळालं.
पायापाशी चित्त तेने भेटी अखंडित.
हा, वा, पायापाशी चित्त आणि तेने भेटी अखंडित. बरोबर आहे. तेव्हा ठाव दे चित्ता सकळ वृत्तीशी अखंडित. म्हणजे परमार्थात गरजच कुणाची? चित्ताची गरज आहे. त्याचं कारण काय? शेवटी आहे बघा, कोणता बी व्यक्ती असू द्या, गरिबी श्रीमंती बरोबर समाज लय झटत नाही. सामाजिक न्याय कळाला का? त्याच्या गरिबी श्रीमंती बरोबर समाज लय झटत बसत नाही. समाज फक्त झट्या घेतो त्याच्या स्वभावाशी. काय कोणत्या बी व्यक्तीचा काय पाहिला जातो अंकुशराव? स्वभाव बघितला जातो. आणि टक्केवारीनं फायनल कशावर होत आहे? स्वभावावर.
फायनल होत आहे. मॅचिंग ज्याला म्हणतात. हा, एकमेकाची मन कधी मिळतात? स्वभाव एक झाला तर. स्वभावात वैगुण्य असेल आणि परिस्थिती सारखी असेल तरी मॅचिंग होत नाही. माणसं मंदिर आहे तो बी कमी नाही, आपण बी कमी नाही, हा असं असतंय काही टायमाला. मग याला स्वभावानं मॅच होत असते. कशानं? म्हणजे टक्केवारीनं किंमत कशाला आली? मग स्वभावाला किंमत आली. मनाचा स्वभाव आहे धरसोड करणं. संकल्प विकल्पात्मक मन धरसोड करणं. परमार्थात धरसोड जमती का? जमत नाही. बर, परमार्थामध्ये निश्चय जमतो का? जमतो ना. निश्चयाचे फळ आणि तुका म्हणे तेची फळ. निश्चय करणं काम बुद्धीच आहे. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, जैसी दीपक गळिका धाकुटी बहु तेजाचे प्रकटी तैसी सद्बुद्धी थेकुटी. म्हणून त्याला लहान समजायचं नाही. काय उलट ज्ञानोबाराय म्हणतात, बुद्धी एवढी चिल्लर नाही, हा एकच आहे. बुद्धीने निश्चय करावा लागतो. बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपणा आपण ब्रह्मनिष्ठा.